नमस्कार आपण पाहता हिरकणी न्यूज हिरकणी न्यूज प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर सन्मान नवदुर्गांचा उपक्रमातून विविध क्षेत्रातील महिलांचा राष्ट्रवादी महिला काँग्रेस कडून गौरव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला प्रदेशाध्यक्ष सन्माननीय यांच्या आदेशानुसार महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सन्मान नवदुर्गांचा हा कार्यक्रम राबवण्यात आला त्यामध्ये प्रशासकीय सेवेत महिला अधिकारी दिव्यांग शेतकरी उद्योजिका तसेच इतर क्षेत्रातील महिलांचा सन्मान करण्यात आला यामध्ये माननीय अपर्णा धुमाळ तहसीलदार मिरज माननीय स्मृती पाटील उपायुक्त सांगली मिरज कुकवाड शहर महानगरपालिका माननीय सपना अडसुळे पी एस आय मिरज शहर यांचा प्रमाणपत्र शाल श्रीफळ बुके देऊन सन्मान करण्यात आला माननीय राधिका हर्गे अध्यक्ष राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थित सांगली मिरज कुकवाड शहर हा उपक्रम राबवण्यात येत आहे सांगली शहरामध्ये जिल्हा कार्याध्यक्ष आयशा शेख मिरज शहरात माननीय शीतल सोनवणे शहराध्यक्ष माननीय अश्विनी कोळी जिल्हा उपाध्यक्ष माननीय तपसुम मुल्ला जिल्हा उपाध्यक्ष कुपवाड शहरात माननीय सुनीता जगदने शहराध्यक्ष यांनी कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं यावेळी माननीय जुबेदा मुजावर राष्ट्रवादी महिला अल्पसंख्याक विभाग जिल्हाध्यक्ष माननीय नेता आवटी तालुकाध्यक्ष माननीय कविता सुर्वे चंपाताई कागे किना शेख फरीदा जमादार अर्चना सरवदे संगीता पोपळघट संध्या आवळे सुजाता मोरे मनीषा विभूते माधुरी मेहत्रे पदाधिकारी महिला उपस्थित होत्या प्रदेशाध्यक्ष चाकणकर यांच्या नेतृत्वाखाली सन्मान नवदुर्गांचा हा उपक्रम राबवण्यात येत आहे गेल्या आठवड्यावर तर आज आम्ही आमच्या केलेला आहे तर आमचा पक्ष हा नेहमीच महिलांच्या पाठीशी असतो व विविध क्षेत्रात कार्यक्रम करत असलेल्या सामाजिक कार्यक्रम घेत असलेल्या तसेच सर्व समाजकार्य दराडीने काम करत असणाऱ्या अशा सर्व महिलांचा सन्मान आम्ही केलेला आहे मी डॉक्टर अपर्णा मुळे धुमा तहसीलदार मिरज आज आमच्या मिरज तालुक्याच्या राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्ष राधिका ते खाते तसेच त्याचबरोबर मी सांगली जिल्ह्यामधल्या आमच्या राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या सर्व प्रतिनिधी आणि आमच्या निरज तालुक्यामधील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष महिला प्रतिनिधी ज्या आहेत त्यांच्यामार्फत एक तहसीलदार आणि ती तीही एक महिला म्हणून माझा आज या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे मी या सन्मानपत्र जे आहे त्या सन्मानपत्राचा मनपूर्वक स्वागत आणि स्वीकार करते त्याचबरोबर ती माझ्यावरती जे दाखवलेला त्याने विश्वास आहे तो सारखं ठरवण्याच्या दृष्टिकोनातून एक प्रशासकीय अधिकारी म्हणून माझी एक मिरज तालुक्यामधील सर्व नारी शक्ती असतील आणि त्याचबरोबर सर्व जनतेशी माझी एकनिष्ठतेची आणि प्रामाणिकपणाचं जे कामकाज आहे ते माझं चालू आहे अशी मी आमच्या या नारी सन्मानाच्या वतीनं आपणास आज बाकी देतो आणि परत एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो हिरकणी न्यूजकरिता संपादक नजीर शेख मिरज आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट